सासूबाई, हॉटेल स्वराजला आलोय.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो हॉटेल स्वराज, जे आहे सेक्टर एक, खांदा कॉलनी, न्यू पनवेलमध्ये. यांच्याकडे लोअर सिटिंग सोबत अप्पर एसी सिटिंग सुद्धा आहे, जिकडे तुम्ही फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटू शकता. आणि इकडचा मेनू सुद्धा खिशाला परवडणार आहे, तरी पण माशांची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर. चला आता यांच्या स्टार्टर आयटम कडे वळूया. पहिल्यांदाच आम्ही घेतला पाया सूप आणि तिची एक सुरकी मारल्यानंतर मी फ्रेशच झालो.
Ultimate, ultimate. This is the item we fight for.
Yes, because ही त्यांची युएसपी आहे आणि हे आहे स्टफ बोंबील.
खरं सांगतो मंडळी, यांच्या स्टफ्ड बोंबीलची बातच वेगळी आहे. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल.
आम्ही डायरेक्ट खाऊ शकतो, काटे चम्मच वगैरे काय वापरणार नाही.
पण गरम आहे.
कमाल कमाल.
नेक्स्ट आयटम आहे पापलेट तवा फ्राय.
साईज बघा पॉपलेटची, बाप रे, एवढा हाता एवढी माझी साईज आहे आणि असा जाड पॉपलेट आहे मस्त. So let's try it. Crispy आहे मस्त वरतून, हे तुटते लगेच. Wow, super super. घरगुतीची चव एकदम अशी फर्स्ट क्लास आहे आणि हॉटेलमध्ये बसल्याचा पण स्वाद आहे मस्त.
आह. तुम्हाला काय वाटलं, तांबडा पांढरा रस्सा फक्त कोल्हापुरात मिळतो? हबीबी, come to Kanda colony, hotel Swaraj.
चला तर मंडळी, बघूया आता यांच्याकडे कोणकोणत्या चमचमीत थाळ्या आहेत ते.
इकडे फक्त स्टार्टर आयटमच नाहीये तर थाळी आहे.
अगं थाळी नाही, थाळीचा भंडार आहे.
ऍक्च्युली. पण थाळ्या कोणत्या कोणत्या आहेत?
तर थाळीमध्ये यांच्याकडे आहे कोल्हापुरी चिकन आणि मटन थाळी, धनगरी चिकन आणि मटन थाळी, सावजी चिकन आणि मटन थाळी.
सो मंडळी, मला आवडता कोंबडी वडा, त्याच्यामुळे मी तिथूनच सुरुवात करते पहिली. आणि हा मी मस्त कोंबडी वडा तोडला आहे आणि हे सावजी चिकन. वा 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 वा, फ्लेवर फुटलेत मस्त आतमध्ये, सुपर. आणि वड्याची क्वालिटी एक नंबर आहे मंडळी.
मंडळी, इकडचे कोंबडी वडे म्हणजे बेस्टच आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि एक घास चिकन मटन आणि एक आपली सिप सोलकडी. हा, सोलकडीची तारीफ जितकी करावी तितकी कमी आहे. सोलकडी पिण्यासाठी तर तुम्ही नक्कीच या इकडे आणि त्याचबरोबर चिकन आणि मटनचा आस्वाद सुद्धा घ्यायला विसरू नका.
आणि आता आपले सासरे बुवा खात आहेत व्हेज महाराष्ट्रीयन थाली.
वा, महाराष्ट्रीयन थाली नक्की ट्राय करा, खूप आवडली मला.
तर मंडळी, आम्ही तर जेवायला आलोच, पण आमच्यावर एक मोठी फॅमिली जेवायला आले, तर त्यांचे पण आपण रिव्ह्यू जाणून घेऊया या. तर दादा, काय काय ऑर्डर केलं आणि कसं आहे जेवण?
मी व्हेज मागवले. महाराष्ट्रीयन थाळी खूप छान आहे, जेवण खूप स्वादिष्ट आहे.
आम्ही नॉनव्हेज मागवलाय. अं, इकडे प्रॉन्स थाळी आहे, इकडे चिकन थाली आणि इकडे अं, पापलेट थाली. सगळंच एकदम मस्त आहे. आम्ही खूप दिवसांपासून इकडे येतो.
एकदम स्वादिष्ट आहे जेवण इकडचं, मी रिकमेंड करेन.
तर मंडळी, वाट कशाची बघताय? तुम्हाला पण तुमच्या फॅमिली सोबत अशा अमेझिंग स्टार्टर आणि थाळ्यांचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की व्हिजिट करा हॉटेल
स्वराज.